तात्या तात्या एकच मिनिट, गाडीच्या मध्ये संडे भाऊ.
मित्र हो, जुना बैल. नमस्ते मित्र, आज आपण हिंदकेसरी जुना बैलपोळा मैदान माळशिरस, पारंपरिक मैदान, चाळीस वर्षाची परंपरा. तर ह्या मैदानात एक नंबरचा मानकरी कारोंड्याचा विक्रमी खरेदी चिक्या आणि अकरा वेळा हिंदकेसरी झालेला तसे बकासूर ही गाडीनं प्रथम क्रमांक केला. तर आपण चिक्याच्या टीम आहे आणि चिक्याचे मालक आहेत. नमस्ते अमर शेठ.
नमस्कार.
तर आज तुम्हाला जुना बैलपोळ्याचा हिंदकेसरीचा किताब चिक्याने आणि बकासूरने मिळवून दिला, त्याबद्दल तुमचा काय अभिप्राय?
मी पहिल्यांदा सगळ्यांचं आभारी आहे. आज सगळं बकासूर चाहते, चिक्याचे चाहते यांना जी काही सेमीला फायनलला जे काही सगळं सहकार्य केलं आणि आयोजन कमिटीनं अतिशय उत्तमरित्या जे आयोजन केलं त्यांचं सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आजचा हा आनंदाचा दिवस आमच्या सर्व चिक्या प्रेमींना आणि पूर्ण चिक्याच्या टीमला जातो, कारण मागील वर्षापासून चिक्या जसा आमच्याकडे आला आहे तसं सगळ्यांना आतुरता होती की आपल्या चिक्याने एका मोठ्या मैदानात हिंदकेसरीचा मान मिळवावा आणि ती भाग्याचा दिवस आज आमच्यासाठी उजळला. चिक्याच्या पूर्ण टीमला ह्याचा सगळ्यांना रास्त आणि आजची मनापासून आनंद आहे, कारण मागील एक वर्षापासून आम्हाला हिंदकेसरीनं बऱ्याच वेळा हुलकावणी दिली. म्हणजे असं कोरेगावचा अनुभव आहे आमच्या पाठीशी, पेडगावचा अनुभव आहे आमच्या पाठीशी आणि आजचा जो बकासूर देव त्याच्याबरोबर एक नंबर करण्याचा जो आनंद आहे तो आमच्या टीमसाठी काहीतरी अतिशय वेगळाच आहे. त्याच्यामुळं आज आमची बक पूर्ण बकासूरची टीम आणि चिक्याची टीम अतिशय उत्साही आणि आनंदित आहे. पूर्ण सगळ्यांना मी पुन्हा एकदा मनापासून आभारी मानतो की आमच्या चिक्याच्या आणि बकासूरसाठी तुम्ही सगळ्यांनी जे काही सहकार्य केलं आणि मनापासून जे आशीर्वाद दिले त्याच्यामुळेच आज चिक्या शंभर टक्के एक नंबरचा मानकरी झाला.
बऱ्याच वेळा हिंदकेसरी किताब हुलकावणी देत होता चिक्याला आणि मला माहित आहे अजय शेटने हक्काने आज बकासूरचा आणि चिक्याचा पायरा केला, तर ह्याविषयी काय सांगाल?
नक्कीच आमचे बंधू मागील बऱ्याच वर्षापासून ह्या क्षेत्रात त्यांची आवड निर्माण झाली आणि अक्षरशः हा चिक्या घेण्याचा पूर्ण अट्टहास जो केला होता ते अजित सेठनंच केला होता. एवढा मोठा व्यवसाय असताना आणि व्यवसायातून वेळ काढणं तसं कठीण असतं. बरेच लोक ह्या व्यवसायातून वेळ काढतात, त्याच्याबद्दल चांगले वाईट बोलतात, त्याच्याबद्दल आम्हाला त्याच्याशी काही म्हणणं नाही. पण अजित सेठनं जो अट्टहास केला, आमच्या पूर्ण टीमनं जो प्रयत्न केला, चिक्याच्या प्रेमी प्रेमाखातीर सगळ्यांनी जे काही प्रयत्न केले त्याच्यामुळे आजचा हा दिवस उगवला असं आम्ही समजतो. आणि ह्याचं पूर्णतः श्रेय मी असं समजतो की अजित सेठला का जातं, तर हे मागील एक वर्षापासून अजित सेठने जे काही प्रयत्न केलं आणि त्याचं आज खरं तर यशात रूपांतर झालं. त्यांना प्लॅन बकासूर त्यांचं मागील बऱ्याच दिवसापासून चाललं होतं की आपण बकासूर हा आम्ही दोघं भाऊ भाऊ बकासूरला देव मानतो आणि सगळीच मानतात.
त्याच्यात काही शंका नाही. पण आज आमच्या दोघांच्या भावा भावाची तर इच्छा पूर्ण झालीच, परंतु चिक्या प्रेमीची पण आणि पूर्ण माळशिरस तालुक्याकरांची पण इच्छा पूर्ण झाली की आपल्या तालुक्यातील, आपल्या गावातील एक सुंदर असा बैल आज महाराष्ट्रामध्ये हिंद केसरीचा मानकरी झाला, ते बी बकासूरमुळं.
अं, त्याचबरोबर अं, सांभाळणी आणि बैलाचं सगळं नियोजन आटीलकडं असतं.
हो,
आटीलच्या दावणीला गेल्यानंतर हा चिक्याला हिंदकेसरीचा मान मिळाला आणि आटीलची दावण हा हिंदकेसरी आहे, तर अं, त्याची परंपरा म्हणजे त्याचा अं, कष्टाचं चीज झालं का?
नक्कीच आटील ड्रायव्हर असतील, अमर जाधव असतील आणि त्यांची संपूर्ण टीम असेल, एक अनुभवी लोक आहेत, त्यांच्याकडे मागील बऱ्याच वर्षाचा चांगला अनुभव आहे आणि त्या अनुभवाचा फायदा आम्हाला, चिक्याला आणि पूर्ण चिक्या प्रेमींना झाला. त्याचा आज ज्वलंत उदाहरण आहे की चिक्या जो हिंदकेसरी झाला ह्याच्यामध्ये सिंहाचा वाटा परं पण आटील ड्रायव्हर आणि अमर जाधव ह्यांचा दोघाचा पण आहे, ही नक्कीच मान्य करतो. त्याच्याचबरोबर आमची संपूर्ण टीम त्याच्यासाठी अख्खी दोन्ही कं आमचे साई एंटरप्राइजेस, आदित्य एंटरप्राइजेस आणि प्रवीण पवार असतील, उल्हास साळुंके असतील, अजून पिंटू भोसले असतील, अण्णा परीट असतील, अमोल रुपनवर असतील, म्हणजे संपूर्ण टीमचं नाव घेणं आत्ता आजच्या तर शक्य नाही, परंतु प्रत्येकाचा ह्याच्यात काही ना काही प्रमाणात वाटा आहे आणि चिक्यावरती प्रेम करणाऱ्याची संख्या, आमच्या पूर्ण चाहत्यांची संख्या अतिशय फार चांगली आहे. त्या चिक्यासाठी ते पूर्ण कामधंदा सगळं सोडून प्रत्येक मैदानावर वेळ काढतात. त्याच्यासाठी आटील ड्रायव्हरची पूर्ण टीम आणि आमच्या कारुंड्याची पूर्ण टीम हे आजच्या विजयाचं श्रेय आम्ही त्यांना देतो.
अं, गटाला आटील ड्रायव्हर स्वतः चालक असताना, हिंदकेसरी ड्रायव्हर असताना गटाला त्यांनी छोट्याला बसावलं. गटाला छोट्याने गाडी विजय केली. सेमी आणि फायनलला आटील स्वतः बसलं, पण सेमीला आणि फायनलला गाडी अशी जी बेथान पळ पळाली की विचारायच नको.
नक्कीच छोट्या ड्रायव्हर पण चांगला ड्रायव्हर आहे. गटाला छोट्या ड्रायव्हरला बसवलं का तर बकासूर त्याच्या हातावरती चांगला पळतो असं सगळं. आणि ज्यावेळेस अशी वेळ आली की सीमेला निर्णय झाला की ड्रायव्हर आमचे, कारण हा बैल ड्रायव्हरचा बैलावरती फार जीव आहे आणि आमच्या अटील ड्रायव्हरला आणि पूर्ण टीमला तर वाटलंच होतं की ड्रायव्हर बसतील आणि आम्हा दोघाला पण असं वाटलं होतं की अटील ड्रायव्हर बसली तर शंभर टक्के यश हा शंभर टक्के आहे. ह्यामुळं आम्ही फायनलला आणि सेमीला पण ड्रायव्हरवरती विश्वास दिला.
अं, आजच्या मैदानाचं नियोजन कसं काय?
आजच्या मैदानाबद्दल कसं आहे, दोन तीन हिंदकेसरींना आम्हाला जवळून हुलकावण्या दिल्या होत्या, म्हणजे ते म्हणतात का नाही चालू ताटावरून उठलो होतो, तशी परिस्थिती दोन मागच्या हिंदकेसरीला झाली. आजच्या विषयावरती आम्ही आणि अजित सेठनं बरेच वेळा चर्चा केली आणि आम्हाला योगायोगाने मामाने त्याच्यामध्ये बकासूर मालकांनी आमचे सगळ्यांचे घरचे संबंध आहेत, परंतु आमचे त्यांचे विचार जुळले आणि हा विषय मागील आठ ते दहा दिवसापासून चालू होता आणि त्याचे रूपांतर मागच्या आठवड्यातच झालं होतं की आपण एकत्र पळायचे, कारण चिक्यावरती जेवढा आमचा विश्वास आहे तेवढा मामांचा पण आहे.
नक्कीच. अं, शेठ, जरा असं आपण आधी शेठच्या आता अभिप्राय घेऊया.
नक्की नक्की.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः मी तुम्हाला आठवण करून देतो, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस म्हणजे ह्या तिन्ही मैदानात मी तुम्हाला बघितलं. आज स्वतः बैल घेऊन आता, पण दोन हजार तेवीसला आणि चोवीसला तुम्ही बैल शोधायसाठी फक्त मैदानात फिरत होता.
हो, बरोबर आहे ना. काय झालं आहे बरं का, ह्या क्षेत्रामध्ये मी पाठीमागे एक तीन वर्षापूर्वी सेवा नावाचा बैल घेतला होता. तो तितकासा पळालेला नाही आहे. चांगली किमतीचा बैल घेतला होता मी तो बरं का. त्यानंतर डोक्यात आलं ह्या क्षेत्रामध्ये आपल्याला उतरायचं असेल आणि काय जर निर्माण करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं काय लागतं आहे की आपल्याला अनुभव असणं गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये अनुभव हा आपल्याला बघण्यातूनच येतो. आणि ज्यावेळेस बैल पळतात आणि बैल कशी घ्यायची, मी स्वतः मैदानात फिरायचो, कुठला बैल पळतो पब्लिकनं बाबा, दोन्ही साईड डाव्या उजव्या साईडनं, नुसताच एका साईडनं पळून बैल आपल्याला तो काही नंबर होणार नाही, लोक प पैरेही देत नाही त्याच्यामध्ये.
हां
तर मी अक्षरशः गेल्या वर्षी हा खोंड पाहिला होता मे महिन्यामध्ये, डोक्यात बसला, दोन्ही साईडनं पब्लिकला खोंड पळतो. त्यावेळेस आदत होता खोंड हा, आदतमध्ये त्याच्या जवळजवळ बरं का सलग पहिले तीन एक नंबर होते, म्हणजे त्या मालकाकडे पण जवळजवळ सतरा अठरा वेळेस तो गुल्लात होता. त्या त्याचे आठ ते नऊ एक नंबर होते. पब्लिकला पळणं पळत होतो खोंड आणि मोठ्या बैलात पळताना तो जीव तोडून पळत होतो खोंड. त्यानंतर आमच्या डोक्यात आला याला खोंड घ्यायचा हा, तसा आमचं प्लॅनिंग होतं आबांचा पाखऱ्या घ्यायचा खरं ॲक्च्युली बरं का, प्रयत्न लय केले पण त्याच्या वेळेस आमचं काय जुळून नाही आलं.
पण हा तुमच्या नशिबात होता तेच तो मला मिळाला
तोही मालक देत नव्हता, पण कसं आहे बरं का, त्यांचा आमचा संबंध चांगलेच झालेत बरं का पाठीमागच्या वर्षापासून. बंधूंचा आमची चर्चा झाली, आले खोंड घेऊ म्हणलं, फक्त एकच आहे पब्लिकचा खोंड आहे म्हणून मी खोंड घेतला होता मात्र त्यावेळेस. कसं आहे, आतली बैल किती काय व्हॅल्यू नाही आत पाळणाऱ्याला बरं का, फक्त कसं असतं गाडी बऱ्यापैकी लागते ती कडनच लागते. आजसुद्धा गाडी आमची <laughs> एक नंबर तासावरच गाडी पळाली आमची, पण बैला ठाम होता, सगळ्यांनी पाहिलं बैल त्या लेवलनं स्पीडनं पळाला तो आज.
गटाला. हां बरं, अं, मला एक सांगायचं आहे की तुम्ही मी आज दोन वर्षाचं इथलं मैदान आहे, त्यात तुम्ही बैल शोधत होता हिंदकेसरी मैदानात, परत त्याच्या त्या नंतरच्या बी मैदानात शोधत होता, आणि आता माळशिरस तालुक्यातलं हिंदकेसरी मैदान, तुमचा माळशिरस तालुका आणि तालुक्यातलं तुम्ही हिंदकेसरी मैदानाचा किताब जिंकला, तर ह्याबद्दल काय सांगा?
खरं ॲक्च्युली बरं का, आता गावचे सरपंच पद आमच्या बंधूंकडे होतं त्यावेळेस कसं गावात किंमत असेल तरच मोरं किंमत असते, माझं मत आहे बरं का. ते स्वप्न माझं होतं ह्या मैदानाचं खूप मोठं प्लॅनिंग मी दोन महिन्यापासून केलं होतं, पण ते काय झालं सत्यात उतारलं नव्हतं. पाठीमागच्या महिन्यात एक पायरा आमचा झालता पण तो फिसकटला. पण गेल्या ज्यावेळेस पेडगावला आमची थोडीशी ज्या प्रकारे गाडी आमची नाही राहिली, त्यानंतर म्हणलं आपण कुठं प्लॅनिंग कमी पडतोय, डोक्यात आमच्या त्यावेळेस चालतं की यायला म्हणलं बकासूर संकट आपल्याला पळायचं आहे म्हणलं. विश्वास आमचा त्या बैला एवढा जास्त होता आणि त्यांचाही आमच्या बैला मामांचा विश्वास मी आज पाहिला बरं का, म्हणजे बकासूरचे जे मालक आहेत ना की बैला खूप विश्वास होता.
हां
ज्यावेळेस सकाळी त्यांनी गाडी पळवली तर बैल आपला आतनं पळवलं त्यांनी, त्यांच्या डोक्यात आला याला बैल थांबाय सरणार नाही, जरी समजा बकासूर कडला गेला, जरी अंगावर आला बैलाच्या तरी बैल हा तरवून नेणार.
हो
आणि ज्यावेळेस असं वाटलं की सेमीला आमचं ठरलं होतं बाबा गाडीचं खांदं पलटायचं आम्हाला, त्यास पळल्यानंतर गाडीचं स्पीड प्लस झालं आणि फायनललाही डोक्यात आलं तर आमचं खांदं फोडायचं.
हो
पण मामांचा फोन आला आणि माझ्या डोक्यात आमच्या ड्रायव्हरचं मत आलं की याला आपण हायच खांद्याने गाडी पळवू, कारण का ते थोडंसं एका उजवी साईडला होतं. कदाचित जर बैलांना थोडं दाबादाबी केली असतं मग नंबर घसरला असता. हातात ड्रायव्हरला धराय धरल्यानंतर नंबर होत नाही आहे, कारण पाठीमागच्या मैदानाला आपल्याला अनुभव आला होता चांगला की थोडंसं काय झालं, सुटताना च- चुकबुल झाली आमची गाडी, थोडी तासाने गेली, बैलाला ड्रायव्हरला बैल हातात धरावा लागला, त्यामुळे तो नंबर गेला.
हां हां
पण ज्या जोडीचा नंबर झाला ते जर होणं लय गरजेचं होतं आम्हाला, ते <laughs> बकासुर सर्जाचा नंबर होणं
पण देर आहे दुरुस्त आहे. तसं तुमच्या तालुक्यात आणि जुना बैल पोळ्याचं हिंदकेसरी तुम्हाला किताब मिळाला.
सगळ्यात महत्त्वाचा ती खूप मोठा आनंद आहे बरं का. आपल्या तालुक्यात बैलाचा एक नंबर होणं असं काही चुकूनच घडतं बरं का. तसं माझ्या बैलाच्या अं, नशिबात आज आलेलं आहे की तालुक्यातला बैल आणि तालुक्यात एक नंबर होणं. आता आम्हाला वाटायचं बरं का मनातून, फक्त कसं आहे लय आम्ही बोलू शकत नव्हतो की यायला गाडी आपली पळणार. आम्हाला सकाळीच आम्हाला विश्वास लागला होता की गाडी शंभर टक्के काय ते करणार. आणि बकासूरच्या मालकाने मला अक्षरशः परवा संध्याकाळी सांगितलं होतं मामांनी की गाडी आपली एक नंबर करणार म्हणून, तुम्ही कायच लढू नका डोकं म्हणले, आम्ही आमच्या हिशोबाने गाडी पळवतो म्हणले ते.
पाठीमागून मुलं मला मला म्हणतात की आता घरी जायचंय मिरवणुकीला. तर जाता जाता फक्त मी एक सांगतो की <clears throat> जसं विक्रमी किंमत घेतली तुम्ही, विक्रमी किमतीला ही किंमत जी दिली ज्यादा किंमत आहे, तसंच आता माझ्याकडून शुभेच्छा असतील आणि संपूर्ण चाहत्यांच्याकडून की विक्रमी आता ह्याचा हिंदकेसरी इथून पुढे हिंद किताब मिळवणार चिक्या, ह्यासाठी शुभेच्छा असतील तुमच्या संपूर्ण टीमला.
हो, धन्यवाद तुमचं ह्याबद्दल,
आणि आता आता आपण बोलत असताना एक नंबरची ढाल आलेले आहे, ते फक्त दाखवूया आपण. आणि संपूर्ण टीमला पुन्हा एकदा शुभेच्छा आणि जास्तीत जास्त हिंदकेसरी किताब त्याच्या रेकॉर्ड सारखा तो करेल एवढी शुभेच्छा.
धन्यवाद.
मनापासून आभार आहे.
<laughs>
धन्यवाद.